शिवसेनेचे अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रचारार्थ जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी अलिबागमध्ये बाईक रॅली काढण्यात आली होती. या बाईक रॅलीने संपूर्ण अलिबाग तालुका पिंजून काढला. सांबरे येथून प्रारंभ झालेल्या या रॅलीत भगवे झेंडे घेऊन शेकडो बाईकस्वार सहभागी झाले होते. सांबरीहून हेमनगर, पोयनाड, शहापूर, तिनविरा, रेवस, मांडवा, अलिबाग, खानाव, रामराज मार्गे रेवदंडा या मार्गावरून ही रॅली निघाली. ठिकठिकाणी या रॅलीचे जोरदार स्वागत करण्यात आले. तसेच आमदार महेंद्र दळवी यांचे लाडक्या बहिणींकडून औक्षण देखील करण्यात आले. यामध्ये भाजप नेते ॲडव्होकेट महेश मोहिते, राष्ट्रवादी काँग्रेस नेते हर्षल पाटील, शिवसेना तालुका प्रमुख अनंत गोंधळी, उपसरपंच अभिराज दळवी, अदिती दळवी, रसिका केणी, वेशवी सरपंच गणेश गावडे, उत्तम पाटील, जीवन पाटील, तुषार शिरमकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते या बाईक रॅलीत सहभागी झाले होते.
खरं तर नियोजनबद्ध कार्यक्रम आमच्या आदरणीय जिल्हा प्रमुखांनी केला आहे. शेवटच्या उत्तरामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा मार्ग निश्चित आहे आणि म्हणून माझा मतदारसंघ जिथून सुरू होतो ते कोडूसपासून आज रॅलीला सुरू झाली. मग शहापूर धरणमार्गे आता आम्ही या ठिकाणी जेवायला आलो आहे. आमचे लालचंद मित्र आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य केल्या बाबतीमध्ये. इथून रेवस मार्गे पुन्हा चोंडी मार्गे आपण त्या ठिकाणी अलिबागला रॅली घेऊन जाणार. खूप छान प्रतिसाद आहे. जे गेले पाच वर्ष लोकांची प्रामाणिकपणे सेवा केली, दोन हजार एकोणीस ते चोवीस किंवा दोन हजार चौदा ते त्यानंतर देखील लोक माझ्या बरोबरती आहेत, मी लोकांच्या संगाती आहे. असं एकंदर खूप छान पद्धतीने वातावरण आहे आणि मलाही असं वाटत नाही सगळ्या गोष्टींना. खूप छान प्रतिसाद आहे. जे केले काम त्या कामा स्वरूपात लोक माझ्याबरोबर आहेत. आज बघितलं हजारोच्या संख्येने आज रॅलीमध्ये लोक सामील झालेत आणि ह्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि प्रमुख नेते मंडळी आज मला दिसत आहेत, त्याच्यामुळे मतामध्ये परिवर्तन होत असताना जो अपेक्षित लीड तो निश्चित मला मिळेल असं मला वाटतं. तिच्या मा माध्यमातून खऱ्या अर्थाने आता मनसे आम्हाला जॉईन झाली, त्याच्यामुळे सगळेच मित्रपक्ष जे आहेत त्यांचे वरिष्ठ श्रेष्ठ ज्येष्ठ नेत्यांची परिपूर्ण प्लॅनद्वारे प्रत्येक जिल्हा परिषद गणावाईज आम्ही बैठक घेतल्या, पंचायत समिती घेतल्या, मग कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर घेतल्या, गाव बैठक घेतल्या आणि ह्या त्यांच्या स्तरावर घेतल्या. त्यामुळे मला आज बघितलं रॅलीमध्ये फिरताना सगळेच माझे जे चेहरे आहेत त्या सगळेच चेहरे एकत्र आहेत, मोहिते साहेब आहेत, महायुती घट्ट आहे, त्याच्यामुळे मला बिनधास्त आहे मी.
नाही, बंडखोरी झाली त्यांच्या मागची पार्श्वभूमी आपण पाहायला पाहिजे. खरं तर ज्यांनी स्वप्न बघायची आमदार होण्याची, तर त्यांची पार्श्वभूमी आपण पाहिली तर भारतीय जनता पार्टी म्हणून ते एक वर्ष काम केलं. भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस त्यांचं चालचलन दिसलं की त्यांना भारतीय जनता पार्टीमधनं उमेदवारी मिळत नाही, ते बंडखोरी करतायत, भारतीय जनता पार्टीने त्यांची हकालपट्टी केली. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ताकद ही महायुती म्हणून आमदार महेंद्र दळवी यांच्या पाठीशी भक्कमपणे आहे. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी अतिशय ताकदीने काम करतात. त्याच्यामुळे त्या बंडखोराचा काही परिणाम हा महायुतीचे आमचे उमेदवार महेंद्र दळवी यांच्यावर होईल असं होणार नाही.
जिल्हा परिषद आणि शहापूर जिल्हा परिषद म्हणजे अलिबाग तालुक्यातील सर्व शिवसैनिक आणि महायुतीचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते एक दिलाने एक जोमाने सकाळी साडेनऊ वाजता रॅलीला सुरुवात झाली आणि तिथून जी रॅली आम्ही सामरी मार्गे, कुर्डूस मार्गे रॅली निघाली, ती पूर्ण शहाबाज, पेझारी, पोयनाड मार्गे, शहापूर मार्गे आता आम्ही हाशिवऱ्याच्या दिशेने जात आहोत. सर्व लोकांचा म्हणजे प्रामुख्याने महिला महिला भगिनींचा प्रतिसाद चांगला आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेब यांच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सक्सेस झाल्यानंतर आज महिलांचा ह्या रॅलीमध्ये प्रतिसाद चांगला आहे. प्रत्येक गावोगावी उमेदवारांचं थांबवून गावात बोलवून जे आरती रूपाने जे स्वागत केले जातोय आणि सगळेच युवा असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, प्रत्येक या खारेपाटामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये त्यांचा चांगल्या प्रकारे स्वागत होतोय.